हॅलो गाईज, आजचा जो व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी तो आहे क्युटिकल पुश आणि क्युटिकल क्लीन एरिया कसा करायचा.
हॅलो, काय ग? ये ना आता आली तर चालेल.
तुम्हाला क्लायंटचा नेल बेड बघा, आता आपल्या तर मा मी आपल्या जर क्लायंटचा तर नेल बेड हा मोठाच आहे, तरीही खूप जास्त डेड स्किन नाही आहे.
आधी घेऊन शंभर हम्म. <laughs> अगं ते पितृपक्ष चालू आहे ना, मग त्याच्यामुळे नाही का ते सध्या.
पण तुम्ही ज्यावेळेस पण डेड स्किन पुश करता तर क- किती डेड स्किन आहे हा बघून तुम्हाला पुश करायचा आहे.
हा नाही, आमच्या तिकडे झाले शिराई महाराष्ट्रामध्ये.
एकदम हार्ड स्किन आहे आणि नेल बेडवर पसरलेली आहे, तर तुम्हाला थोडंसं पुश करावं लागेल.
हा ते झालं की मग आली. आ
पण माझ्याच क्लायंटची जी स्किन आहे ते खूप क डेड स्किन कमी असल्यामुळे मी हलक्या हाताने एकदम करते.
हा मी आणले साड्या आज.
आणि तसं पण क्युटिकल एरियावर तुम्हाला हलक्या हातानेच काम करायला प लागतं, कारण क्लायंटला त्रास होण्याचे चान्सेस असतात.
नको नको आणला आणली तिला आणला. तिला सांगत राहते गावाकडून येते ना क्लासला, तिला अशी सांगते गावाकडून आले.
त्याच्यामुळे माझा क्युटिकल एरियावर पुशबॅक करून झालेला आहे. त्याच्यानंतर जे आहे ते आपण क्युटिकल एरियावर ड्रिल मशीनच्या छोट्या बीट्सनी क्लीन करणार आहे.
जात नाही कंटिन्यू. ते हे चालू आहे ना काय म्हणतात पितृपक्ष, त्याच्यामुळे
जे पण डेड स्किन व्हाईट व्हाईट असते ती क्लीन करण्यास मदत होते आणि क्युटिकल एरिया एकदम नीट अँड क्लीन दिसतो. त्यानंतर जे आहे आपल्याला नेल बेड पण क्लीन का लागतो, कारण सगळ्यात जास्त आपली जी
काहीच नाही, मी हे हे
काम असतं, आपलं जे काम असतं एक्सटेन्शन जेल पॉलिशचं, तर क क्युटिकल एरियापासूनच असतं.
स्टेबलायझर असतात ना ग औषधी.
का आपल्याला तिथेच नीट अँड क्लीन दिसायला पाहिजे असतं आणि आपल्याला तो एरियावर जर डेड स्किन वगैरे असेल तर आपले सगळ्यात जास्त प्रोडक्ट पील होण्याचे चान्सेस तिथे असतात.
त्याच्यामुळे मला ब्रश येते, पण ते काय बाई, मला पण आवडत.
तर नंतर त्याच्यानंतर क्लीन करून वगैरे झालेला आहे.
ते आठवण केली
तुम्ही पाहताय मी कशा प प्रकारे करते. खूप कमी रेसवर तुम्हाला चालवायची आहे ड्रिल मशीन, खूप फास्टही नाही, कारण क्युटिकल एरियावर ब्लड पण निघण्याचे चान्सेस जास्त असतात.
त्याला ते आधी ब्रश
त्याच्यानंतर पुश वगैरे करून झाल्यानंतर जे आहे तर आजचा व्हिडिओ हा आपला इतकाच होता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरच अपलोड होईल. Thank you.